तुम्ही म्हणला होता आम्हाला गोष्ट सांगा लागल गणपतीची.
सांगावं लागल?
हा.
ऐकायचीच का?
हा, तुमच्या माईक त्याला चल.
तुला तर गणपतीची गोष्ट सांगू का? गणपतीच्या आधी मला नावं सांगा, किती येतं तुम्ही?
गणपती, गणेशा.
आणखी महादेव माहितीये का?
हा.
पार्वती?
हा.
कोण होते ते? महादेव आणि पार्वती कोण होते?
नवरा बायको.
नवरा बायको आहे का नाही सोने? तुला माहिती आहे का सोने? तू टेन्शन मध्ये नका येऊ. महादेव पार्वती होते नवरा बायको आणि ते राहायचे कैलास पर्वतावर. कुठं राहायचे?
कैलास पर्वत.
आता तिथं राहत होते. आता महादेव नवरा असल्याच्या नंतर आपल्या घरी असलो पुरुषाला कामाला जावं लागतं का नाही बाहेर? पण महादेव देव होता, मग त्याला जावं लागायचं बाहेर कामाला.
देवाचा.
मग घरी राहायची पार्वती एकटीच. घरी पार्वती एकटी राहिली. आता तुम्हाला जर घरी एकट्याला ठेवलं तर करमत का?
नाही.
बोर होतं का नाही? कोणतरी बोलायला लागत का नाही? नाहीतर खेळायला मोबाईल. पण पार्वतीकडे मोबाईल पण नव्हता. मग पार्वतीला व्हायला लागलं बोर. बोर व्हायला लागल्याच्या नंतर असंच महादेव एकदा गेले फिरायला आणि महादेव फिरायला गेल्याच्या नंतर पार्वतीला बोलू चालू लागायला कुणीच नाही राहिलं. पार्वती नुसती नाराज राहायची आपल्या सोनूसारखी. आता सोनू नाराज दिसते का नाही? हा, आता झाली खुश. पार्वती नाराज झाली. मग पार्वती म्हणली, तिने आयडिया केली, आता काय करावा काय करावा, मला कोणीतरी सोबत पाहिजे आहे. मग पार्वतीने हळदीमध्ये पाणी टाकलं, ते मिक्स केलं आणि त्याचा बनवला एक गणपती नाही, एक मूर्त बनवली.
गणपती. गणेश.
काय बनवली?
ते.
मूर्त. आणि पार्वती म्हणली ओम प्राणाय नमः स्वाहा, की त्याच्यामध्ये तिने प्राण टाकले. प्राण टाकले म्हणजे जीव टाकलं, म्हणजे त्या मूर्तीतून एक छोटस तुमच्यासारखं बाळ जन्माला आलं आणि त्याचं नाव ठेवलं पार्वतीने गणेश.
त्यांचं नाव गणेश.
काय ठेवलं?
गणेश.
गणेश. आता ते महादेवाला काय काही माहित नव्हतं.
गणपती.
महादेव कुठे गेले होते? महादेव कुठे गेलते?
कामाला.
महादेव गेलते कामाला. एक दिवस पार्वतीला असाच खूप कंटाळा आला होता. आपल्या मम्मीला जसा कंटाळा येतो तसा आला पार्वतीला कंटाळा. मग पार्वतीला वाटलं आता चांगली फ्रेश गरम पाण्याने आंघोळ करून येते. पार्वती गेली, जायची होती आंघोळीला. पार्वती आंघोळीला जाताना गणेशाला त्यांनी सांगितलं, आता घराकडे लक्ष ठेवायचं काम तुझ्याकडं, मला आंघोळ करेपर्यंत. काय सांगितलं? आता घराकडं लक्ष ठेवायचं काम तुझ्याकडं.
तुझ्याकडं.
मग गणेश घराची राखण करणार होता.
कवर पार्वतीला बाथरूम मधून आंघोळ करून येऊपर्यंत. पार्वती गेली आंघोळीला, तिने घेतला दरवाजा लावून आणि तेवढ्या शंकराचं म्हणजे महादेवाचं सगळं काम संपलं आणि महादेव काम संपल्याच्या नंतर लगेच तिथून गुप्त झाले आणि घराच्या समोर प्रगट झाले. देव गुप्त होते. काय होते? गुप्त. समजा इथं मी जर देव असलो तर इथून मी लगेच गायब होणार अचानक, तुम्हाला मी दिसणारच नाही आणि कुठंतरी प्रगट होणार, म्हणजे कुठंतरी दुसरीकडेच निघणार. निघले महादेव घराच्या दारात. घराच्या दारात महादेव निघले आणि घरात आत जायला लागले. पण गणपतीला काय काम सांगितलं होतं गणेशाला? कोणाला घरात येऊ द्यायचं नाही.
नाही.
कुणी सांगितलं होतं?
पार्वती.
कुणी सांगितलं होतं?
पार्वतीने.
पार्वतीने सांगितलं होतं, आपल्या घरात तू मला आंघोळ करून येऊपर्यंत कोणाला येऊ नाही द्यायचं. गणपती झालं ना आडा, कोणाला? महादेवाला. महादेव पहिलेच काम करून थकलेले होते, टेन्शन मध्ये होते. महादेवाला आला राग. महादेवाने लगेच सैन्याला बोलिलं आणि सांगितलं, ह्या पोराला तुम्ही नष्ट करून टाका.
नसतं म्हणजे
नष्ट म्हणजे मारून टाका.
का?
आता सैन्याला वाटलं एवढं एवढंसं पोरग आहे. सैन्य गेलं गणेशावर धावून. कोणावर धावून गेलं सैन्य?
गणेश.
गणेशला मारायला सैन्य धावलं.
मग गणेश
पण पार्वतीने गणेशला पॉवर दिलेली कोणाला माहीतच नव्हती. गणेशनी पॉवरनी की इकडचं आखं सैन्य उचलून तिकडं पलीकडं, इकडचं सैन्य तसंच उचलून जादूनी फेकून दिलं. सगळं सैन्य झालं घायाळ. त्या युद्धात कोण जिंकलं? गणेश जिंकला. छोटासा गणेश तुझ्या एवढा. त्याने सगळ्याला जादूनी ती पॉवर होती त्या पॉवरनी
नष्ट करू,
नष्ट केले.
नष्ट करू.
हरून टाकलं. आणि ते बघितल्यावर शंकराला अजून राग आला, माझ्या सैन्याला हरले. मग शंकराने काय केलं?
तर
त्रिशूळ उचललं आणि गणपतीच्या मानावर मारलं. इथं मारल्याच्या नंतर गणपतीची मान गेली उडून आणि बाकीचं शरीर पडलं खाली.
बोलून
आता खाली शरीर पडल्याच्या नंतर तेवढ्यात पार्वतीची आंघोळ झाली आणि तिने बाथरूमचा दरवाजा खोलला आणि बाहेर आली. पार्वतीने हे बघितल्यावर तो होता पार्वतीचा मुलगा आणि ते नव्हतं शंकराला माहीत. रागाच्या भरात शंकराकडून चूक झाली होती. बरोबर आहे का नाही?
हो
आता मग पार्वतीला राग येईल का नाही तिच्या मुलाला मारल्यावर?
हो.
मग पार्वती तापली, गरम झाली पार्वती, लाल झाली नुसतं तुमच्या मम्मीसारखी. आणि त्याच्यानंतर पार्वतीला राग आलो. पार्वतीने काय केलं? पार्वती म्हणली, आता मी सगळ्या ब्रह्मांडाला नष्ट करून टाकल्याशिवाय सोडणार नाहीत.
राहणार नाही.
आता माझाच मुलगा नाही राहिला म्हणलं बाकीच्यांचं मला काय करायचं? पार्वती होती तुझ्या मम्मीसारखी तापड. मग शंकराला काही सुचना, शंकराला काही सुचना. मग त्यांनी बोलवलं ब्रह्मदेव आणि विष्णूला, ते होते त्याचे भाऊ. काय झाल्यावर तुम्ही कोणाला बोलवतात?
भावांना.
पहिला तुमच्या भावाला, नंतर मम्मीला आणि पप्पाला, बरोबर आहे का नाही? मग त्यांनी बोलवलं त्याच्या भावाला. तर दोघं पण तिकडून गुप्त झाले आणि इकडे लगेच हजर प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर विष्णूने धरले पार्वतीचे पाय, म्हणला माते तू काय जगाला नष्ट करून टाकू नको. आणि त्यांनी सर्वांनी म्हणले आता करायचं काय? माता काय ऐका ना, ती म्हणली नाही जमणार. पार्वती तुझ्यासारखीच होती, ती म्हणली माघार घेत नसते. <laughs> काय म्हणली?
माघारी.
माघार घेत नसते, सगळ्यांना नष्ट करून टाकल्याशिवाय सोडित नसते. मग बळबळ यांनी पार्वतीला कसं तरी समजावून सांगितलं, म्हणले तुझा मुलगा आम्ही जिवंत करून देतो. आणि पुन्हा मग सैनिकाला ऑर्डर दिली. कोण देईन ऑर्डर आता सैनिकाला? कोणाचं सैनिक होतं तिथं?
पार्वती.
शंकराचं.
शंकर.
विसरला का गोष्ट लगेच? शंकराने त्याच्या सैनिकाला सांगितलं, म्हणला जा आणि जंगलातला जो प्राणी पहिल्यांदा दिसन तो धरून त्याचं मुंडकं कापून घेऊन ये. सैनिक पहिलंच गणपतीने घायाळ केलं होतं, त्यांनी फेकून नव्हतं दिलं पहिल्यांदा.
हो.
ते कसं तरी उठलं आणि हळूहळू हळूहळू जंगलाकडे गेलं. तिथं गेलं तर त्यांना दिसला पहिला सूट मोठा हत्ती. आता सैनिक पुन्हा टेन्शन मध्ये आलं. बारका प्राणी सापडला असता तर बरं झालं असतं मुंडकं तोडायला, एवढ्या मोठ्या हत्तीचं मुंडकं तोडणार कसं? पण एका सैनिकाने खाली डोकून बघितलं, त्याला दिसलं हत्तीचं पिल्लू. काय दिसलं?
तिच्या पिल्लू.
हत्तीचं पिल्लू. मग ते म्हणले मोठ्या हत्तीचं मुंडकं तोडण्यापेक्षा आपलं छोट्या हत्तीचं तोडू. त्यांनी त्या पिल्लाचं मुंडकं तोडलं आणि शंकराकड घेऊन आले आणि शंकराला ते मुंडकं देऊन टाकलं. मग शंकर काय करीन आता? शंकराने त्या गणेशाच्या धडावर ते मुंडकं बसवलं आणि त्याच्यामध्ये जीव टाकला पुन्हा आणि ते जिवंत केलं. तेव्हापासून गणपतीचं तोंड कशासारखं दिसतं? हत्तीसारखी सोंडन ते नाही का दिसत?
हो.
कान, डोळे, नाक सगळं हत्तीसारखं दिसतं का नाही? मग आपला तो झाला आत्ताचा जो आपला गणपती दिसतो तसा गणपती. नाही तर पहिला गणपती तुझ्यासारखाच होता, तुमच्यासारखा. मग तो झाला गणपती. काय शिकायला भेटलं या गोष्टीतून तुम्हाला? रागाच्या भरात कोणतंच काम करायचं नाही. रागाच्या भरात शंकराने कसं स्वतःच्याच मुलाचं मुंडकं तोडून टाकलं, अडचण वाढली का नाही?
हो.
तसं रागाच्या भरात कोणतंच काम करायचं नाही. लय रागाला थोडंसं शांत व्हायचं, विचार करायचा आणि मग त्याला प्रतिक्रिया द्यायची. आणि आवडली गोष्ट?
हो.
बस का आता एवढीच?
नगा.
अजून एक आता उद्या.
हा.